काय झालं तर? हा, शुभ सकाळ सर्वांना. कशा आहात? बरे आहेत ना? आणखी एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर मी मांडले इथे आलू वांग्याची भाजी आणि इथे मांडले पाणी गरम होणं आंघोळ करण्यासाठी. आणि पाऊस आता पण येऊनच राहिला सकाळचे 8 वाजले, कारण की आरोहीचे पप्पा वेळेवरती ड्युटीवर काही गेले नाही ते आज, कारण की पावसाचे आहे तर मग पाण्यात कुठे जाण्याची इच्छाच नव्हती पाण्यामध्ये. तर राम इथे उठलेला आहे, बघू शकता, खाऊ खाऊन राहिलेला आहे. आरोही तिथे झोपलीच आहे. तर आंघोळ व्हायचे साहेब. आता कणिक भिजवून ठेवलेली आहे मी, पोळ्या करायच्या आहेत. भात भाजी झालेलाच आहे, भात भाजी झालेलाच आहे. आणि वरती त्या दोरीवरती कपडे टाकलेले आहेत रामचे, ओलेवाले काल कपडे धुतलेले वारले नाही तर इथे टाकले मी दोरीवरती. तर आंघोळ झाली. राम बघा तुम्ही कसे बसले, राम कसं बसले, कसे बसले राम? हा, खाऊ पाहिजे, खाऊ देऊ म्हणायचं ना. हो, तर आता पाऊस येत आहे कालपासून, 3-4 दिवस झाले पाऊस येत आहे. तर कालपासून नळ बरोबर येत नाही, 5-10 मिनटं नळच चालले जाते. फक्त मी प्याचा घागरा भरली, म्हणजे स्वयंपाकाला पाणी तर फिल्टरचा वापरतो प्यायला आणि स्वयंपाक करण्यासाठी नळाचा वापरतो. आणि आरोहीचे पप्पा बाहेरचं पाणी भरून राहिले, दुसरं इकडून भरून आहे, दुरून थोडे घरचा नळ गेलेला असल्यामुळे तर ते डबकीनं पाणी भरून राहिलेले आहे बाहेर. तर असं आहे. नक्की सबस्क्राईब करा. काय झालं, का पाहिजे? तर पोळ्या मी करून घेते. अगोदर मला लाटून ठेवावंच लागते, कारण की आमचे गॅस तर लहानसंच आहे, म्हणजे गॅस होता नाही, मशीनवरतीच फरशी ठेवलेली आहे. तर आमचे का मध्ये मध्ये येऊन राहिलेलं आहे. तर करून घेते पोळ्या मी ते. हो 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 हो, बहिणीला चाय पोळी आवडते ना, हो ना राम? आरोहीला चाय पोळी आवडते, तर मग तुझ्यासाठी ते करावंच लागेल पोळ्या, हो ना? वांग्याच्या भाजीसोबत पोळी छान लागते. का झाली का झोप उड्डाण? लाईनही गेली आहे सकाळपासून का पहाटेपासून लाईन गेली आहे, मला माहितीही नाही. तर लाईनही नाही आली आहे. मग लाटू दे ना राम, पटापट मी लाटून घेते अगोदर. थांब ना, लाटू दे ना. खाली कणिक दे म्हणते का चिकन खाऊन राहिलं, हो ना? ते घ्यायचं तिथं आरोहीच आहे खालचं पॅन्ट, हो ना राम? आरोहीचे कपडे रामले होते. <laughs> फ्रॉक गिन नाही, पण जे पॅन्ट गिन आहे खालचे ते कधी कधी राम पण घालते आरोहीचे, म्हणजे चांगले चांगले थोडे फेकू शकतो आपण. ते लहान बापूला होते ना ते रामले.
का झालं पाणी?
तर एका साईडला पाणी मांडलेली असल्यामुळे तर दुसऱ्या साईडला मी तावा ठेवलेली आहे आणि माझ्या पोळ्या लाटून पूर्ण झालेल्या आहेत. तर मी नेहमी पोळ्या अगोदर लाटून ठेवते, नंतरच मी पोळ्या शेकते, कारण की गॅस ओटा लहान असल्यामुळे मला अगोदरच पोळ्या लाटावं लागते. तर आता मी पोळ्या शेकून घेते, कारण की आरोहीला अंगणवाडीमध्ये नेऊन द्यायचं आहे. तर तिला चाय पोळी खाल्ल्याशिवाय ती कुठं काही जात नाही. तर तिचा नाश्ता झाल्यानंतरच तिला अंगणवाडीमध्ये तिचे पप्पा नेऊन देतील आज, कारण की आज ते घरी आहेत तर तेच नेऊन देणार आहेत. आणि पाणी गरम झालेलं असल्यामुळे मी एका साईडला चहा मांडलेली आहे आरोहीसाठी. जर आरोहीचे पप्पा चहा काही पित नाही, आम्ही दोघंच जण चहा पितो, आरोही आणि मी. चायपोळी नाही तर तोच राहिले तर तोच खातो चायसोबत. आरोहीचे पप्पाला अगोदरपासून चाय आवडतच नाही, तर आम्ही दोघांसाठीच फक्त चहा मांडलेली आहे मी. इथे माझ्या पोळ्या शेकून झालेल्याच आहेत आणि आरोही बाहेर ब्रश करून राहिलेली आहे आणि रामला पण आरोहीचे पप्पा फिरवून राहिलेले आहेत बाहेर. तर आता पाऊस गेलेला असल्यामुळे बाहेर आहेत ते धरून रामला, त्याला घरात काही करमत नाही.
अम्मा, काय झालं राम? आरोही गेले अंगणवाडीमध्ये, कारण की आज तिच्या पप्पांनाच नेऊन दिलं तिला अंगणवाडीमध्ये. तिची पण आंघोळ झाली आहे, माझी पण झाली आंघोळ, पोळ्या शेकून झालेले आहेत. फक्त माझी चाय प्यायचा राहिला. हा टकलू काय करू नाही त्यांना. आणि टकलू सर्दी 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 खूप झाले. नाही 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 नाही. तर चाय पिऊन घेते मी. काय झाला?
एक माझ्या नाही का माझ्या चॉकलेट दिलं, चॉकलेट मला मला वाजा. हो. वाजा.
बघू शकता इथं तळलेली आहे चिप्स आणि पडला असं आरू इथे टरबूज खाऊन राहिली, आपण खाल्ले. जेवणासाठी टाटा घेतलेले आहेत, तळून घेते चिप्स. कूलर लावला, हवा येते.